ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. अंबरनाथ नगरपालिकेवर आज पुन्हा एकदा भगवा फडकला आहे. नगरपालिका निवडणुकीच्या मतदानात नागरिकांनी शिवसेनेला बहुमत दिलं होतं. यामुळे 59 नगरसेवकांपैकी 27 नगरसेवक हे शिवसेनेचे निवडून दिले होते आणि एक अपक्ष नगरसेवकाने शिवसेनेला पाठिंबा दिला होता. यामुळे लोकांच्या मनात ही शिवसेनाच होती हे या निकालावरून स्पष्ट झाले होते. याच पार्श्वभूमीवर आज शिवसेनेने अंबरनाथ नगरपालिकेत बहुमताच्या आधारावर सत्ता स्थापन केली, तर उपनगराध्यक्षपदी शिवसेना महायुतीचे ज्येष्ठ नगरसेवक सदाशिव पाटील यांचा विजय झालाय. नगरपालिकेतील उपनगराध्यक्षांच्या दालनात त्यांची भेट घेत त्यांना पुढील राजकीय वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. त्यांच्या उपनगराध्यक्षपदाच्या कार्यकाळात अंबरनाथ शहराच्या विकासासाठी अनेक कल्याणकारी निर्णय घेण्यात येतील असा विश्वास आहे. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, शिवसेना महायुतीचे सर्व नगरसेवक, अंबरनाथ शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, अंबरनाथ नगरपालिकेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड उपस्थित होते.
अंबरनाथ नगर परिषदेवरती शिवसेनेचा भगवा जो आहे आज फडकलेला आहे. लोकांनी मॅन्डेट जे आहे हे शिवसेनेलाच दिलं होतं. 59 पैकी 27 अधिक 1 28 असे नगरसेवक जे आहे हे शिवसेनेचे निवडून दिले होते. मला वाटतं 50% पेक्षा जास्त मेजॉरिटी जी आहे ही शिवसेनेला दिलं होतं. त्याचबरोबर जर नगरसेवकांचं मतं जर मोजली तर जे नगराध्यक्ष झालेत त्याच्यापेक्षा 10,000 मतं जी आहे ही शिवसेनेला जास्त पडलेत. तर लोकांच्या मनामध्ये शिवसेनाच होती, शिवसेनेलाच मॅन्डेट दिलं होतं. पण काही कारणास्तव जे आहे हा नगराध्यक्ष आमचा झाला नाही. पण आज पूर्ण बहुमताने शिवसेनेची सत्ता जी आहे ही पुन्हा एकदा अंबरनाथवरती स्थापन झालेली आहे. उपनगराध्यक्ष जे आहे हे शिवसेना महायुतीचे सदा मामा या ठिकाणी जे आहे निवडून आलेले आहेत. मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. सगळ्या नगरसेवकांचं, सगळ्यांचं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.